नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel व T V one twenty five M S. आज देगलूरमध्ये एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, ते आपल्याला मी दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, छोटंसं एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर ते देगलूर शहरात आहे. तर ही आहे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. खूपच सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे आणि इथला जो परिसर पण आहे खूप सुंदर आहे. या ठिकाणी आपण सर्व देवाचे जे फोटो आहे ते पण पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर या ठिकाणी पहा, आपण सर्व देवतांचे फोटो सुद्धा या ठिकाणी आहेत आणि ही एक सुंदरशी अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती या ठिकाणी आहे. तर एकदम थोडंसं झूम करून आपल्याला दाखवतो मी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता T V one twenty five M S आणि S T V one twenty five news चॅनलच्या माध्यमातून दोन्ही आपल्याला मी दाखवायचा प्रयत्न करतो. छोटी पण सुंदर या ठिकाणी मूर्ती आहे. सुंदर मूर्ती या ठिकाणी केलेली आहे. एकदम पाहू शकता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही मूर्ती आहे. हा इथला परिसर जो आहे एकदम सुंदर आहे.
बाजारात जायचं आहे.
तर ज्यांना हे मंदिर माहित असेल त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की हा मंदिर कुठला आहे, देगलूर शहराच्या कुठल्या भागात हा मंदिर आहे. क्लीननेस आपण पाहू शकता, स्वच्छ आणि सुंदर आहे. या ठिकाणी सर्व बेंचेस आहेत बसण्यासाठी. ते पण एक ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी दाखवायचा आपल्याला प्रयत्न करतो मी. तर नक्कीच आपण ह्या ठिकाणी या आणि विठ्ठल रुक्मिणी मातेचं आपण ह्या ठिकाणी दर्शन घेऊ शकता. सुंदर या ठिकाणी मूर्ती आहे आणि ज्यांना माहित असेल त्यांनी कमेंट करून मला निश्चित सांगा हा कुठल्या एरियात आहे देगलूरच्या.